तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की velachi khanyache fayde. वेलची आहे ती जे की तुम्हाला माहितीच आहे, आपल्या सर्वांच्या घरामध्ये आढळतं आढळणारा पदार्थ आहे, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतोच. वेलची किंवा वेलदोडे किंवा वेलदोडा असं देखील काही ठिकाणी म्हणतात. तर अशा प्रकारचा हा पदार्थ आहे. ह्याचे खूप असे फायदे आहेत आपल्या शरीराला. हेल्थ रिलेटेड जे प्रॉब्लेम्स असतील ते त्याच्यासाठी खूप असे गरजेचे आणि खूप महत्त्वाचे असे फायदे आहेत. मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला ते फायदे व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून जाईल. त्यासाठी वेलची खाण्याचे खूप फायदे आहेत, जसे की ती पचन सुधारते, श्वासाची दुर्गंधी कमी करते आणि शरीरातील विषारी पद विषारी पदार्थ देखील बाहेर टाकण्यास मदत करते. तर वेलचीचे फायदे जे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर खूप असे फायदे आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही नक्की तुम्हाला यांचा फायदा होईल आणि तुम्ही नक्की जे वेलचीचं जे सेवन आहे ते तुम्ही करताल. तर पहिला फायदा आहे पचन सुधारते. वेलची पचनशक्ती वाढवते, ज्यामुळे गॅस होणे, अपचन होणे किंवा बद्धकोष्ठतेसारख्या समस्या कमी होतात. आता बद्धकोष्ठता म्हणजे काय असतं, कन्स्टिपेशन आपण ज्याला म्हणतो, ते म्हणजे काय होतं, आपल्या जो क स्टूल असतो तो पास होत नाही आपल्या स्टमकमधून. त्यामुळे काय होतं, जे ड्रायनेस आपल्या स्टूल असतो त्यामध्ये तयार होतो, त्यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या समस्या होतात. आणि त्यालाच जर तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही वेलचीचं सेवन करून गॅस कमी करणे, अपचन होणे आणि बद्धकोष्ठतेसारख्या ज्या समस्या आहेत ते कमी करू शकता वेलचीचं सेवन करून. त्यानंतर आहे श्वासाची दुर्गंधी दूर करते. जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपले जे श्वास आहे, श्वासामधून दुर्गंधी काही काही वेळेस बऱ्याच जणांची येत असते, त्यामुळे वेलची ही श्वासातील जी दुर्गंधी आहे ती कमी करण्याचं काम करत असते. खूप महत्त्वाचा असा म्हणजे एक फ्रेग्रन्स असं तयार करते आणि जी श्वासाची दुर्गंधी आहे ती कमी करण्याचं काम करत असते. शरीराला डिटॉक्स करते. डिटॉक्स करणे म्हणजे काय, जे काही विषारी पद पदार्थ आपले शरीरामध्ये असतील, काही विषारी घटक असतील, ती शरीराबाहेर टाकण्यासाठी मदत करते. कोण? वेलची. डिटॉक्स आपल्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी वेलची हे अत्यंत गरजेचं आहे आणि अत्यंत छान आहे आपल्या शरीरासाठी. त्यानंतर आहे वजन कमी करण्यास मदत करते. वेलची चयापचय क्रिया वाढवते, आपण ज्याला मेटाबॉलिझम म्हणतो, ज्यामुळे वजन कमी होण्यास अधिक मदत होते. जी चयापचय क्रिया आहे, जी मेटाबॉलिझम प्रक्रिया आहे ती क वाढवण्याचं काम करून करतं. ही वेलची जी आहे ती चयापचय प्रक्रिया वाढवण्याचं काम करतं, लक्षात घ्या, बरोबर. त्यानंतर आहे रक्तदाब नियंत्रित ठेवते. वेलची जी आहे ते रक्तदाब जे आहे आपल्या शरीरातला तो मेंटेन ठेवण्याचं काम करते, ब्लड प्रेशर. वेलची रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करते. जो रक्तदाब असतो त्याला नियंत्रित ठेवण्याचं काम करत कोण करत असते, वेलची जी आहे ते आपल्या रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते आणि रक्तदाब जो आहे तो नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करते. वे वेलची हे त्वचेसाठी खूप चांगलं आहे, अत्यंत खूप गरजेचं आहे आणि चांगलं देखील आहे. वेलची त्वचेवरील डाग, चट्टे आणि मुरुमसारख्या समस्या कमी करण्यास मदत करते. बऱ्याच जणांच्या त्वचेवरती डाग असतील, चट्टे असतात किंवा आपण नाईटा देखील काही काही ठिकाणी म्हणतात, मुरुमसारख्या अशा समस्या देखील वेलची जी आहे ती काही प्रमाणात तुम्ही जर त्याचं सेवन केलं ते देखील कमी करू शकतो. अत्यंत महत्त्वाचे आणि खूप फायदे आहेत वेलचीचे, तुम्ही पूर्ण लक्ष देऊन ऐका, बरोबर. केसांसाठी देखील वेलची चांगलं आहे, जे केसांना मजबूत मजबूत करण्यासाठी आणि निरोगी बनवण्यासाठी मदत करतं. ही वेलची खूप चांगलं आहे, लक्षात घ्या केसांसाठी. त्यानंतर आहे मान मानसिक तणाव जो आहे तो कमी करण्यास मदत करते. काही लोकांना चिडचिड होते, काही मानसिक तणाव असतो, त्यामुळे चिडचिड होणे होते. त्यामुळे काय करते वेलची जी आहे ती मानसिक तणाव कमी करण्याचं काम करते आणि शांतता देखील टिकून ठेवते आपल्या माइंडमध्ये, बरोबर. त्यानंतर आहे मधुमेहासाठी, जे डायबिटीसचे जे पेशंट असेल त्यांच्यासाठी वेलची हे रक्तातील साखरेची पातळी जी आहे ती निमन नियंत्रित ठेवण्याचं काम करते. तुम्हाला माहिती आहे मधुमेह का होतो, इन्शुलिनच्या जे डिफिशियन्सीमुळे आपल्याला मधुमेह म्हणजे डायबिटीस होत असतो. तर वेलची जी आहे रक्तातील साखरेची पातळी, शुगरची जी सुक्रोज आहे त्याची पातळी जी आहे ती मेंटेन ठेवण्याचं, नियंत्रित ठेवण्याचं काम करते. त्यानंतर आहे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. वेलची हे अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल असतात, जे रोग प प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या वेलचीमध्ये जे वेलदोडे आहेत, कार्डेमॉम आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये असतात आणि ते काय करतं, आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास काम करतं, बरोबर. असे खूप असे फायदे आहेत, मी तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून सांगितलेले आहेत आणि तुम्हाला याचा नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये हेल्दी राहण्यासाठी खूप फायदा होईल. आणि असेच आपण नवनवीन व्हिडिओज आणि आरोग्यविषयक माहिती आणि खूप काही असे बरेच माहिती स सगळ्या बाबतीमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. चॅनलवरती नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या. आपला मराठी माणूस हे मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करू शकतो, प्रेम देऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल नक्की सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जय महाराष्ट्र.